नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजालमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मोगले आझमची सिरीज सुरू आहे. आजचा हा तिसरा एपिसोड आहे मोगले आझमबद्दलचा. शुटिंग सुरू झालं. पृथ्वीराज कपूर आणि दुर्गा खोटे यांच्यावरती बरेच सीन चित्रित करण्यात आले आणि काही सलीम, छोट्या सलीमची पण काही दृश्य आहेत ती चित्रित करण्यात आली. तर या छोट्या सलीमच्या भूमिकेसाठी के.आसिफ यांना घ्यायचं होतं सुप्रसिद्ध म्हणजे ख्यातनाम तबलावादक झाकीर हुसेन यांना. त्यावेळेला त्यांचं वय असं होतं की त्याच्या छोट्या सलीमच्या भूमिकेसाठी शोभले असते, तर त्यांना घ्यावं अशी फार इच्छा होती के.आसिफ यांची. मात्र जे तबलावादक अल्लाराखा होते, झाकीर हुसेन यांचे वडील, तर त्यांनी नकार दिला की नाही, माझा मुलगा काही चित्रपटामध्ये काम करणार नाही, तर मी काही त्याला परवानगी देणार नाही म्हणून. शेवटी मग ह्या भूमिकेसाठी जलाल आगाची निवड करण्यात आली. अभिनेता जलाल आगा आता तो हयात नाही आहेत, मात्र जे चित्रपट केले त्यातले त्याच्या भूमिका खूप चांगल्या होत्या आणि त्यांनी त्या चांगल्या साकार पण केल्या होत्या. त्याच्यावरती जी काही सीन्स जे होते ते चित्रित केले. तबस्सुम सुद्धा या चित्रपटामध्ये बालकलाकार म्हणून तबस्सुमनी सुद्धा काम केलेलं आहे, तर त्यांच्यावरती सुद्धा काही सीन्स जे होते ते चित्रित करण्यात आले. मात्र काय व्हायचं की शापूरजी आणि पालनजी, जसं मी आधी पण त्याचा उल्लेख केलेला आहे की ते ह्या चित्रपटसृष्टीशी काही निगडीत नव्हते किंवा त्यांनी यापूर्वी काही कुठल्या चित्रपटाला फायनान्स केलं नव्हतं. त्यामुळे के.आसिफ जर का एखादी गोष्ट मागत असतील की मला ही गोष्ट हवी आहे, तर त्यांना असं वाटायचं की काय गरज आहे, कशासाठी एवढा खर्च कशाला हवा, आत्ता आपण हा ताकदता घेतला पाहिजे. भव्य जरी चित्रपट करायचा असेल तरीसुद्धा पैसा कसा वाचवला जाईल आणि चांगला रिझल्ट मिळेल याच्याकडे त्यांचं भर देणं होतं. मात्र के.आसिफना होतं की नाही, अमकी गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. तर त्याच्यामुळे असं व्हायचं की बऱ्याचदा त्या दोघांमध्ये वाद व्हायचे आणि तिथे पहिली जी ठिणगी पडली ती एका सीनच्या निमित्ताने. तो सीन असा होता की छोटा सलीम आहे तर तो बिघडतो आहे, मद्यप्राशन करायला लागलाय छोट्या वयामध्ये आणि बिघडू लागलेला आहे. हे सगळं बघितल्यानंतर अकबर बादशाह त्याला बाहेर पाठवतात महालाच्या आणि त्याच्यानंतर तो 14 वर्षांनी पुन्हा आपल्या घरी म्हणजे महालामध्ये परत येतो आई वडिलांकडे. ते दिलीपकुमार यांच्यावरती तो चित्रित झाला होता सीन.
तर जी सलीमची एंट्री आहे, आता राजपुत्र आहे तो, आणि तो राजपुत्र जेव्हा येणार महालामध्ये तेव्हा ज्या ज्या दासी असतील, जे बाकीचे नोकर कोणी जे सगळे असतील महालामधले काम करणारी माणसं, आणि खुद्द जोधाबाई सुद्धा की आपला मुलगा 14 वर्षांनी परत येतोय, तर ती त्या आनंदामध्ये आहे. आई जरी राणी असली तरी सर्वसामान्य माणसं असतो ते फुलं उधळतील. एखादं जर का व्यक्ती खूप वर्षांनी आली किंवा त्याचं स्वागत करण्याचं पद्धत आहे तर आपण फुलं वगैरे उधळतो. मात्र हा राजपुत्र आहे आणि एवढ्या मोठ्या बादशाचा मुलगा आहे, त्याच्यामुळे ना त्या नुसती फुलं नाही उधळणार, त्याच्याबरोबर माणिक मोती हिरे सुद्धा उधळले जातात. तर ह्याच्यामध्ये जे मोती हवे होते ते मोती साधारणतः एक 500च्या संख्येने, 500 हजारच्या संख्येने हवे होते, कारण एवढे सगळे नोकर आहे, लवाजमा सगळा तो उधळणार मोती. तर के.आसिफ यांनी शापूरजींना सांगितलं की मला ह्या सीनसाठी जे मोती हवे आहेत ना ते मला खरे मोती पाहिजेत. तर शापूरजींनी सांगितलं की अरे आपला पिक्चर आहे तो ब्लॅक अँड व्हाईट आहे, तर तो काय तुला खरे मोती काय आणि खोटे मोती काय, ते खोटे मोती जरी उधळले तरी लोकांना काय प्रेक्षकांना कळणार आहे की हे मोती खरे आहेत का खोटे आहेत. तर के.आसिफ यांनी उत्तर फार सुंदर दिलं. बघा किती चाणाक्ष आणि प्रतिभावान माणूस होता. त्यांनी सांगितलं की बघा शापूरजी, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, आपला चित्रपट ब्लॅक अँड व्हाईट आहे, त्याच्यामुळे खरे मोती आहेत खोटे मोती आहेत ते कदाचित सर्व प्रेक्षकांना नाही कळणार. मात्र माझे जे हुशार जे प्रेक्षक आहेत ते थिएटरमध्ये जेव्हा चित्रपट बघायला येतील ते जे फुलांबरोबर जे मोती टाकले जातात त्या सलीमच्या अंगावरती, तेव्हा ते मोती खाली पडणार, उधळलेले मोती, तर तो त्याचा जो एकतर रंग वेगळा दिसतो, जरी ब्लॅक अँड व्हाईट असेल तरी सुद्धा त्याची चमक जी असते, रंगपेक्षा मी चमक म्हणेन का सफेदच असतो मोती, तर त्याची चमक वेगळी दिसेल. आणि जी उधळल्यानंतर जो खाली मोती पडेल ना तर तो माझ्या चतुर एखादा प्रेक्षक असेल तर त्याला लक्षात येईल खाली पडलेला जो मोती आहे तर खऱ्या मोती जेव्हा खाली पडतो तेव्हा त्याचा आवाज वेगळा येतो, आणि नकली मोती जो असतो आर्टिफिशियल आता वापरला जातो तो मोती जर का खाली पडला तर त्याचा आवाज वेगळा येतो. तुम्ही ह्या तुमच्याकडे असेल ना असली मोती आणि नकली मोती, तर तुम्ही ह्या खरंच करून बघा. का मी हे स्वतः करून बघितलंय की खरोखर जो असली मोती आहे त्याचा आवाज वेगळा येतो तो जमिनीवर पडल्यानंतर, आणि नकली मोत्याचा आवाज असतो तो वेगळा येतो. त्याच्यामुळे शापूरजी मात्र हे सगळं मान्य करायला तयार नव्हते, कारण 500-1000 मोती म्हणजे त्याची प्राइस त्यावेळेला काय असेल. तर त्यांनी सांगितलं की नाही नाही, आम्ही तुला खरे मोती देणार नाही, तू हा सीन आहे तो अशाच पद्धतीने कर, नकली मोती तुला हवे तेवढे आम्ही तुला आणून देतो. के.आसिफ म्हणाले नाही, मला जर का तुम्ही असली मोती देणार नसाल तर मी हा सीन करणार नाही आणि मी हे शूटिंगसुद्धा यापुढे करणार नाही, आपण बंद करू या चित्रपट. असं करून 6 महिने या चित्रपटाचं शूटिंग थांबलं. शापूरजींनी शेवटी माघार घेतली आणि त्यांनी असली मोती जे आहेत ते सगळे आणून दिले के आसिफना. तेव्हा तो सीन चित्रित करण्यात आला आणि तो त्याचं पुढचं जे शूटिंग आहे चित्रपटाचं ते सुरू झालं. के.आसिफ यांचं जी काम करण्याची पद्धत होती ना, ती अशी होती की लाइटिंग करण्यासाठी 3 ते 4 दिवस लागत असत आणि एका दिवसामध्ये एकच सीन चित्रित केला जात असे. त्याच्यामुळे बरेच असं व्हायचं की दिलीपकुमार सेटवर यायचे, मात्र त्यांचं जे सीन काय व्हायचं ते अर्धा सीन व्हायचा किंवा कधी कधी होतच नसे. आणि पृथ्वीराज कपूर यांचे सीन्स ते बघत असत की आधीचं सुरुवातीचं बरंचसं काम पृथ्वीराज कपूर आणि दुर्गाबाई यांच्यावरती किंवा बाकीचे जे काही अकबराचे जे सीन्स होते ते केले करण्यात येत होते शूट. त्याच्यामुळे असं होतं की दिलीप कुमारना असं वाटत होतं की अरे बापरे, आपल्याला या चित्रपटामध्ये किती वाव मिळणार आहे. त्यामुळे एक दिवशी ते बसले असताना लंच ब्रेक झाला, ते असे आले त्यांच्याजवळ दिलीप कुमारच्या आणि अरे युसुफ चलो खाना खाते वगैरे. आणि त्या काळी वातावरण सगळं होतं, सगळं फॅमिलीसारखे वागत असत, सगळे एकत्र जेवण वगैरे जेवत असत सेटवरती. या चित्रपटाचं नाही, बाकीच्या चित्रपटांचे पण तसंच होतं असे वातावरण. दिलीप कुमारने विचारलं की आसिफ, माझे सीन्स काय फार झाले नाही आहेत रे अजून, माझी भूमिका काही महत्वाची आहे की नाही? कारण त्यांना ती धास्ती वाटायला लागली की बाबा हिरो सलीम म्हणून मी आहे आणि ही अनारकली मला सांगताना सांगितलं यांनी की सलीम आणि अनारकलीचं प्रेम याच्यामध्ये दाखवण्यात येणार आहे आणि माझे काही फारसे सीन आतापर्यंत झालेलेच नाही आहेत चित्रित. के.आसिफने त्यांना सांगितलं की अरे बाबा युसुफ, तुझे सीन मी करणार आहे, पण हा चित्रपट आहे ना, हा सलीम ए आझम नाही आहे, हा चित्रपट मोगले आझम आहे. त्याच्यामुळे ना अकबर राजाचं जे आहे त्याचं महत्त्व आहे या चित्रपटामध्ये. त्यामुळे जे सीन आहे ते पापाजींवरती, पृथ्वीराज कपूर यांच्यावरती मी आता जास्तीत जास्त सीन चित्रित करतो आहे. मात्र तुझे जेव्हा तुझी प्रेमकथा आणि हे सगळं सुरू होईल किंवा जे बाप मुलाची टसल आहे ती जेव्हा सुरू झाली की तुझे सीन सुद्धा मी करेन, तू काही काळजी करू नकोस. युसुफजी म्हणजे दिलीपकुमार गप्प बसले हे सगळं बोलण्यामुळे, कारण ना के.आसिफ असे फटकळ स्वभावाचे होते, म्हणजे स्वभावाने खूप छान होते. मी त्यांच्याबद्दल नंतर बोलेन की तो माणूस काय होता, म्हणजे एखाद्या व्यक्तीने त्यांच्या प्रेमात पडावं ना असं व्यक्तिमत्व होतं के.आसिफ यांचं. मात्र मी त्याच्याबद्दल नंतर बोलेन, आपण आधी चित्रपटाबद्दल बोलतो आहोत. त्यामुळे मग पुन्हा शूटिंग सुरू झालं.
तोपर्यंत एक वर्ष चित्रपट सुरू होऊन झालं होतं. मोगले आझम जो नव्या संचामध्ये सुरू झाला त्याला एक वर्ष व्हायला आलं होतं. तोपर्यंत अनारकलीच्या कॅरेक्टरसाठी कुठल्याही अभिनेत्रीची निवड करण्यात आली नव्हती. अनेक नावं डोळ्यासमोर येत होती, काही हिरोईन्सच्या ऑडिशनसुद्धा झाल्या, मात्र ते काही के.आसिफना काही बरं वाटत नव्हतं. आणि त्याच्यामध्येच एक दिवशी मधुबाला यांची त्यांनी ऑडिशन घेतली. ऑडिशन घेतली म्हणजे काही अभिनय बघण्यासाठी नाही, मात्र अनारकलीच्या भूमिकेमध्ये कशा दिसतायत मधुबाला हे बघण्यासाठी. आणि ताबडतोब त्याच दिवशी मधुबालाच्या नावावरती शिक्कामोर्तब झालं. तर मोगले आझम ह्या चित्रपटाच्या आधी दिलीपकुमार आणि मधुबाला यांनी एक तराना नावाचा एक चित्रपट केला होता, ज्याची गाणी खूप गाजली, आजही लोकप्रिय आहे. तो चित्रपट पण खूप चांगला चालला होता. आणि या चित्रपटाच्या दरम्यानमध्ये या दोन कलाकारांचं एकमेकांवरती प्रेम जमलं होतं आणि प्रेम प्रकरण त्यांचं सुरू झालं होतं. मात्र मधुबाला यांचे वडील जे होते ना, ते कुठल्याही त्यांच्या चित्रपटाच्या सेटवरती 24 तास सावलीसारखे त्यांच्याबरोबर असत आणि मुलींनी कोणाशी आपल्या बोलायचं नाही, ज्या काही करारपत्र जे केलं जायचं ॲग्रीमेंट निर्मात्याबरोबर, तर त्याच्यामध्ये या अटी असायच्या की माझी मुलगी मुंबईशिवाय कुठेही शूटिंग करणार नाही किंवा माझ्या मुलीचे लव्ह सीन्स ती करणार नाहीत अजिबात. म्हणजे त्या काळामध्ये असे काही खूप मोठे लव्ह सीन्स नसायचे, मात्र मिठी मारणं हलकीशी किंवा हात हातामध्ये धरणं वगैरे ना, हे सुद्धा त्याने तयार नसत की मधुबाला हे सगळं करणार नाही. मीना कुमारीच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच होतं. मीना कुमारी यांचे वडील सुद्धा अगदी सावलीसारखे 24 तास त्या मुलीबरोबर राहत असत सेटवरती आणि त्यांच्या पण अशाच अटी होत्या की माझ्या मुलीने असं नाही केलं पाहिजे, अंगप्रदर्शन नाही किंवा लव्ह सीन्स देणार नाही. मधुबाला आणि मीना कुमारी यांच्या वडिलांबद्दल ना मला एक थोडंसं आश्चर्य वाटतं की तुम्हाला तुमची मुलगी चित्रपटामध्ये तिने काम करून तिने खूप पैसे मिळवावेत असं पण तुम्हाला वाटत होतं आणि मग तुमच्या मुलींनी हे पण सगळं करायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही वगैरे अशा अटीसुद्धा तुम्ही निर्मात्याला घालत असत आणि त्यांना त्रास देत असत. तर मग तुमची एवढी स्वतःची अशी कपॅसिटी नव्हती का की आपल्या मुलींना किंवा सर्व मुलांना आपल्या जीवावरती पोसावं? मुलीचा पैसा न घेता आपण स्वतः काम करून आपल्या मुलींना पोसायचं, चित्रपटामध्ये आणायचंच नव्हतं. तर ती तर तुमच्यामध्ये कपॅसिटी नव्हती आणि मग मुलींना तुम्ही अटी घालून मुलींचं जीवन सुद्धा बर्बाद केलं आणि त्या निर्मात्यांना सुद्धा त्रास दिला. मग तुम्ही तुमच्या मुलींना चित्रपटामध्ये आणलं कशाला? आणि ही जी बंधनं होती ही केवळ मुलीच्या प्रेमापोटी होती की सोन्याची आपली अंड देणारी जी कोंबडी आहे मुलगी, तर ती कुठे जाऊ नये, ती कोणाच्या प्रेमात पडू नये किंवा काही होऊ नये म्हणून ही सगळी दक्षता बाळगली जात होती. हा एक प्रश्न आहे का? मोगले आझमच्या सेटवरती सुद्धा असंच होत होतं की म्हणजे या दोघांचं, दिलीप साहेब आणि मधुबाला यांचं प्रेम प्रकरण जरी सुरू झालं होतं तरीसुद्धा दोघांना एकमेकांशी बोलण्याचा वावसुद्धा मिळत नसे, कारण ते सतत वडील बसलेले असत समोर आणि जरासुद्धा दोघांची नजरानजर झाली किंवा दिलीप साहेबांनी मधुबालाकडे बघितलं तर लगेच ते डोळे टवकारत असत दिलीप कुमारकडे बघून, की आपल्या मुलीला चिमटा काढत असत की काय तू ही बघतेस वगैरे. तरीसुद्धा जेव्हा जेव्हा वेळ मिळत असे का दोघं जेव्हा सीन करण्यासाठी ते शूटिंग फील्ड जे असतं त्या शूटिंग फील्डमध्ये आलं की रिटेक्स होत असतात, अँगलचे वेगवेगळे चित्रित होत असतात वेगवेगळ्या अँगलनी सीन. तर त्या दरम्यान ते जे वडील होते याचे मधुबालाचे, ते काय त्या फील्डवरती नसत, ते लांब बसत. त्याच्यामुळे तिथे या दोघांना बोलण्याचं, प्रेमालाप करण्याची एक संधी मिळत असे आणि तेवढी संधीसुद्धा त्यांच्यासाठी मोठी होती. आता ह्या चित्रपटामध्ये ना एक सीन आहे, जेव्हा पहिल्यांदा सलीम आणि अनारकली हे पहिल्यांदा दोघं एकत्र एकांतामध्ये भेटतात, तो सीन चित्रित करताना, कारण तो लव्ह सीन होता, आज असं म्हटलं आजच्या भाषेमध्ये तो लव्ह सीन आहे, तर तो चित्रित करताना के.आसिफनी काय केलं, कशा पद्धतीने एक अशी गुगली टाकली मधुबालाच्या वडिलांवरती, तर ते मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.